नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता 12वीच्या इंग्रजीचा जो पेपर आहे, 12वीचा इंग्रजीचा पेपर, कशाचा? इंग्रजीचा, ज्या पेपरमध्ये आपल्याला 4 गुणांसाठी रायटिंग स्किल असतं. 4 गुणांसाठी काय असतं? रायटिंग स्किल. डीमध्ये कोणता असतो तो? तो प्रश्न असतो क्वेश्चन 4D, ज्याच्यामध्ये आपल्याला सूचना दिलेली असते, अटेम्प्ट म्हणजे सोडवा, एनी वन कोणतंही एक, ऑफ the following activities. खाली एकूण 3 ॲक्टिव्हिटी दिल्या जातात. किती? 4 मार्कासाठी. आणि त्यातली फक्त आपल्याला एक ॲक्टिव्हिटी सोडवायची आणि ते आपण याच्यामध्ये सोडवणार आहोत. रिव्ह्यू, रिव्ह्यू म्हणजे परीक्षण, त्याची थोडक्यात माहिती घेणं, त्याच्याबद्दल आपलं मत लिहिणं, रिव्ह्यू, ज्याच्यामध्ये book, BOOK book, किंवा फिल्म किंवा मॅगॅझिन, MAGAZINE, किंवा शॉर्ट फिल्म, किंवा शॉर्ट फिल्म, यापैकी एखादा भाग आपल्याला विचारला जातो. काय काय विचारलं जातं? एकतर book review, film review, magazine review किंवा शॉर्ट फिल्म रिव्ह्यू किंवा इतर एखाद्या पुस्तकाविषयी आपल्याला परीक्षण विचारलं जातं. याच्यामध्ये आपल्याला सूचना दिली जाते. बघा इथं दिलेली सूचना, you have recently read a famous book or magazine. तुम्ही नुकतंच एक मॅगझिन वाचलेलं आहे किंवा पुस्तक वाचलेलं आहे असं गृहीत धरायचं आहे. Write a review on the same with the help of the following points. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, खाली दिलेल्या मुद्द्यांना अनुसरून उत्तर लिहायचं आहे. काय मुद्दे आहेत ते, काय पॉईंट्स आहेत, आपल्याला इथं पॉईंट दिले जातात, पॉईंट देतात इथं आणि त्या पॉईंट्सच्या आधारे उत्तर लिहावं लागतं. आपण विविध बोर्डाच्या पेपरमध्ये आलेले फॉर्मॅट बघूया, त्याच्या अनुसार कसं उत्तर लिहिलं जातं ते पण बघूया. पॉईंट काय दिला आहे बघा इथं, पहिला पॉईंट आहे टायटल. टायटल म्हणजे शीर्षक. टायटल म्हणजे काय? शीर्षक किंवा चित्रपटाचं, पुस्तकाचं, मासिकाचं नाव. फ्रंट पेज म्हणजे पहिले पान. फ्रंट पेजवर काय आहे, एकदम जे पुस्तक पहिल्यांदा आपण हातात घेतल्याबरोबर जे आपल्याला पहिलं पान दिसतं ते फ्रंट पेज. त्याच्यानंतर बॅक पेज काय आहे, बॅक, बॅक म्हणजे त्याच्या पाठीमागचं पान.
दुसरा पॉईंट आहे लँग्वेज. लँग्वेज म्हणजे भाषा. लँग्वेज म्हणजे भाषा. फीचर्स. फीचर्स म्हणजे वैशिष्ट्ये. फीचर्स म्हणजे काय? वैशिष्ट्ये. कंटेंट. कंटेंट म्हणजे त्याच्यामध्ये असलेला मजकूर किंवा त्यातली माहिती. मजकूर किंवा माहिती. तिसरा पॉईंट आहे पिक्चर्स. पिक्चर म्हणजे त्या पुस्तकात असलेली चित्र. क्वालिटी म्हणजे गुणवत्ता. क्वालिटी म्हणजे काय? गुणवत्ता. प्रेझेंटेशन. पुढचा मुद्दा आहे प्रेझेंटेशन म्हणजे सादरीकरण. ते पुस्तक कशा पद्धतीनं लिहिलेलं आहे, सादरीकरण. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे व्हॅल्यूज. व्हॅल्यूज म्हणजे मूल्य. व्हॅल्यूज म्हणजे मूल्य. त्यातून काही मूल्य मिळतात का, शिकवण मिळते का? व्हिजन. व्हिजन म्हणजे दृष्टी. व्हिजन म्हणजे दृष्टी. आणि व्हरायटी म्हणजे विविधता, वैविध्य. विविधता, वैविध्य. मित्रांनो, आपल्यासमोर एक पुस्तक आहे बघा. कोणते पुस्तक हे? वाचा बरं याचं नाव. बरोबर, काय नाव आहे याचं? श्यामची आई. कोणी लिहिलं आहे पुस्तक ते? इथं दिसतंय नाव, साने गुरुजी, श्यामची आई. आता फ्रंट पेजवरची आपल्याला माहिती लिहावी लागते. मग हे जे पुस्तक आहे, माझ्याकडे आणखीन एक दुसरं एक पुस्तक आहे. दोन पुस्तकं बघा इथं ठेवतोय मी. हे बरोबर श्यामची आई हेच पुस्तक आहेत, पण कसे दिसते बघा. याच्यावरचा फ्रंट कलर कसा आहे, याच्यावरचा फ्रंट कलर कसा आहे, हे दोन्हीवरचा फ्रंट कलर, फ्रंटवर जे चित्र दिलेलं आहे फ्रंट पेजवर, ते जवळपास सारखंच आहे. बघा इथं there is a mother, there are her childs, here mother. हा श्याम इथं दिसतोय बघा, फुलं घेऊन आला एका टोपलीमध्ये. इथं सरस्वती बुक कंपनी पुणे 2 असा नाव दिसतं ह्या ठिकाणी. याच्यावर तसं नाव काहीच नाही. हे फ्रंट पेज. आता याच्यानंतर याच्यामध्ये आतमधली काही माहिती घ्यायची आपल्याला. बघा आतमध्ये काय काय दिलेलं आहे, काय दिलं याच्यामध्ये बघा. साने गुरुजीचं चित्र दिलं. याच्यानंतर मातृगीता वाचकांसाठी लिहिलेली ही जी पिवळ्या पानावर काय आहे, थोडक्यात माहिती या कादंबरीमध्ये काय आहे याची प्रस्ताव, याचं जी माहिती दिलेली आहे.
इथं प्रस्तावना दिलेली आहे. बघा, मध्ये पुस्तकामध्ये काय काय दिलेलं, रंगीत चित्र आहे, धडे. आता हे मूळ जी आवृत्ती आहे त्या आवृत्तीमध्ये सगळे चित्र रंगीत आहे, तिथं थोडे चित्र रंगीत दिलेले. त्याच्यानंतर बॅक कव्हर बघा, या पुस्तकाचं बॅक कव्हर कसं आहे, या पुस्तकाचं बॅक कव्हर कसं आहे, आहे ना, ही माहिती आपल्याला लिहावी लागते. इथं बघा, अलका कुबल यांचा अभिप्राय, यांची प्रतिक्रिया इथं दिलेली आहे. तसंच ह्या पुस्तकामध्ये बघा, काही रंगीत चित्र नाही, सगळे ब्लॅक अँड व्हाईट चित्र आहे. चित्रांची संख्या पण कमी. याच्यावर आधारित आपल्याला काय करायचं आहे, बुक रिव्ह्यू लिहून काढायचा आहे परीक्षेमध्ये. समजलं? थोडक्यामध्ये बघायचं म्हणजे याच्यामध्ये बघा, हे पुस्तक फ्रंट पेज, मुद्दे काय काय दिलेले असतात त्याच्यामध्ये दाखवू का तुम्हाला? मुद्दे काय काय दिलेले आहेत इथं आपण बघितलेले, सविस्तर मुद्दे बघितलेले इथं आहे का नाही? मग आता याच्यावर आधारित आपण आता सविस्तर बुक रिव्ह्यू बघायचा का? चला बघूया तर मग. पुस्तक बघून घ्या एकदा पुस्तक. इथं फ्रंट पेजवर मुलं आहेत, साने गुरुजींचा फोटो आहे, वरच्या भागात नाव दिलेलं आहे, खाली कुणी पब्लिश केलं आहे ते नाव दिलेलं आहे. बॅक कव्हरला त्यांच्या पब्लिकेशनच्या इतर पुस्तकांची नावं दिलेली आहेत, त्यांनी जी पब्लिश केलेली आहेत. आणि मध्ये जर बघितलं तर बघा धडे दिलेले, त्या धड्यामध्ये साने गुरुजींनी त्यांचं जवळपास आत्मचरित्र सांगितलेलं आहे. अक्काने श्यामला पत्रावळ कशी लावायची ते दाखवलेलं या चित्रामध्ये दिसतंय ना आपल्याला. बघा, वाचा बरं नीट, आहे का नाही? तसंच धड्यांची नावं आहेत बघा. इथं श्याम आंघोळ केल्यानंतर आईला म्हणतो, आई माझे पायांना मळ लागेल आणि मग तू मला जाण्यासाठी तुझी साडीचा पदर आथर. साडीने पदर, आईने पदर आथरलाय नाही, म्हणते पायाला मळ लागू नये मग जमतोस तसा मनाला मळ लागू नये असं पण जप. त्या धड्याचं नाव आहे थोर अश्रू. असे विविध धडे या पाठामध्ये दिलेले आहेत. त्यांची यादी पण दिलेली बघा इथं या ठिकाणी दिसते का यादी? प्रारंभ, श्यामची आई. पुष्कळ वेळा मनुष्याचा मोठेपणा त्याच्या आईबापावर अवलंबून असतो, अशी या पुस्तकाची सुरुवात झालेली दिसते. त्याच पद्धतीनं मित्रांनो लक्षात ठेवा, आपल्याला बुक रिव्ह्यू आणि साने गुरुजींच्या या पुस्तकावर फिल्म पण निघालेली आहे. काय आहे? फिल्म. फिल्म म्हणजे चित्रपट. ज्या चित्रपटाला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे. फिल्म रिव्ह्यू हे पण बघायचं आहे. REVIEW, film review.
तर आपण आता काय करू? बुक रिव्ह्यू बघूया या दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे. बघायचा का? तर लिहित बुक रिव्ह्यू लिहित असताना इथं जो पहिला मुद्दा दिला, या पहिल्या मुद्द्याच्या अनुषंगाने आपण काय लिहिणार? टायटल, फ्रंट पेज आणि बॅक पेज. बॅक पेज काय आहे? हा मुद्दा.
Back page. बघा, हे पुस्तक, त्या पुस्तकाचा फ्रंट पेज, याच्याविषयी माहिती लिहिली आपण. इथं श्यामची आई पुस्तकाचं नाव आहे, लेखकाचं नाव, इथे घर आहे, याचा पण उल्लेख तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर इथं आई आणि तिची चार मुलं इथं दिसत आहेत. आपल्याला काय बघायचं आहे? Back page. काय आहे या बॅक पेजवर? संस्काराची शिदोरी म्हणजे श्यामची आई. कुणाची प्रतिक्रिया ही? अलका कुबल, प्रसिद्ध सिने अभिनेत्री. तर आपल्याला हे आता तिथं लिहून काढायचं आहे. का बरं काय दिसलं तर बॅक पेजवर? अलका कुबल्स. कुबल्स. हर हर मुद्दा. त्याच्यानंतरचा जो मुद्दा आहे तो आहे language features and content. Language features and content. Of.
कव्हर. या पुस्तक वापरले. Are very of.
आता त्याच्यानंतरचा मुद्दा आहे व्हॅल्यूज, व्हिजन अँड व्हरायटी.